सायलीचा भूतकाळ शोधायला अर्जुनला मिळणार रविराजची साथ. ठरलं तर मग या मालिकेचा 23 सप्टेंबरचा भाग आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अर्जुनला त्याच्या घरात सायलीचे गाठोडे सापडत नाही. प्रियाने ते गाठोडे किल्लेदारांच्या घरात लपवलेले असणार असं अर्जुनला वाटते. तो रविराजच्या घरी जात असतो, तेवढ्यात तेथे सायली येते आणि प्रिया अश्विन अंगणात नाहीत असं अर्जुनला सांगते. ते नक्कीच किल्लेदारांकडे गेले असणार असं ती अर्जुनला सांगते. ते दोघे किल्लेदारांच्या घरी जातात. तर इकडे रविराज प्रियाला घरात घेतल्यामुळे प्रतिमावर खूप चिडलेला असतो. तर अश्विन सतत प्रियाची बाजू घेत असतो. तो रविराजला म्हणतो, महिपतने तिला धमकवले म्हणून ती घाबरून खोटं बोलली. पण रविराज तिच्यावर विश्वास ठेवत नाही. तो अश्विनला म्हणतो, हे सगळं प्रियानेच सांगितलं ना तुला, म्हणजे ती खोटं बोलते. तिने मला या 2 वर्षात महिपतने तिला कसा त्रास दिला हे का सांगितलं नाही? अश्विन यावर काहीच बोलत नाही. तर रविराज प्रतिमाला म्हणतो, हिने जर इथे राहून कुणाला त्रास दिला तर तू जबाबदार राहशील. तर रविराज प्रियाला घरात ठेवायला तयार होतो आणि प्रिया मनात हसत असते. तर दुसरीकडे साक्षीने जीव देण्याचा प्रयत्न केला हे महिपतला समजताच तो तिला भेटायला तुरुंगात येतो. तो तिला सांगतो की मी तुला सोडवणार आहे. पण प्रिया तुरुंगातून सुटल्यामुळे ती इथून सुटणार नाही असं तिला वाटत असते. थोड्या वेळाने सायली आणि अर्जुन किल्लेदारांच्या घरी येतात. प्रतिमा काळजीत असते म्हणून सायली तिला कारण विचारते. तर सुमन आणि प्रतिमा सर्व घडलेला प्रकार सायलीला सांगतात. तर अर्जुन रविराजसोबत बोलायला जातो. तो म्हणतो की सायलीचे आई बाबा जिवंत आहेत हे मला मधुभाऊंनी बेशुद्ध होण्यापूर्वी सांगितले. यानंतर मी आश्रमात तिचं गाठोडं शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला समजले तिथे सगळ्यांची गाठोडी आहेत, फक्त प्रिया आणि सायलीचे नाहीत. मी प्रियाचे गाठोडे शोधण्याचा प्रयत्न केला. मला प्रियाचे गाठोडे तिच्या रूममध्ये सापडले. याचाच अर्थ सायलीचे गाठोडे प्रियाने लपवले आहे. मग ते दोघे किल्लेदारांच्या घरातली जी प्रियाची रूम आहे तिथे गाठोडे शोधण्याचा प्रयत्न करतात.